महाराष्ट्रात गेल्या तीन ते चार दिवसांपासून खास करून मुंबईमध्ये मुसळधार असा पाऊस पडतोय. हा पाऊस सोसाट्याच्या वाऱ्यासह येतोय, वादळी वाऱ्यासह येतोय आणि अनेक भागांमध्ये मुंबईमध्ये सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. आज जर बघितलं तर पहाटे चार वाजल्यापासूनच मुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबईमध्ये अनेक भागांमध्ये किंग सर्कल असो, दादर केटी असो, दादर केटीमधून सायन हॉस्पिटल असो, अंधेरीचा भाग असो, ही काही ठरलेली ठिकाणं आहेत जी दर पावसाळ्यामध्ये तुंबतात, जिथे आपल्याला गुडघ्यापर्यंत पाणी साचलेलं पाहायला मिळतं. यावेळी सुद्धा परिस्थिती वेगळी नाहीये. पाऊस कंटिन्यू कोसळतोय, सकाळपासूनच पाऊस सुरू आहे जो अजून सुद्धा थांबलेला नाहीये. मुंबईमध्ये विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या भागांमध्ये सुद्धा पावसाचं थैमान सुरूच आहे. आत्ता आपण हवामान विभागाने नेमके काय अलर्ट दिलेले आहेत आजच्या दिवसासाठी, पुढच्या पाच ते सहा दिवसांसाठी, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तर मुंबईमध्ये अलर्ट दिलेला आहे तो म्हणजेच रेड अलर्ट. अठरा आणि एकोणीस तारखेसाठी मुंबईसाठी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, कारण मुंबईमध्ये सतत दक्षिण मुंबईचा हा परिसर असो जिथे मी आता उभी आहे, त्याचबरोबर अनेक मुंबई उपनगरांमध्ये सेंट्रल रेल्वे खोळंबलेली आहे, ती उशिराने धावत आहे, कारण मुंबई पाऊस आला की मुंबईची खऱ्या अर्थाने पोलखोल होते. फक्त असं दृश्य हे लांबूनच रोमॅन्टिक वाटतं, पण जेव्हा तुम्ही प्रवास करायला लागता तेव्हा कळतं की मुंबईमध्ये खरंच प्रवास करताना नेमके तुमचे काय हाल होतात, कारण अनेक भागांमध्ये हे गुडघ्यापर्यंत पाणी साचलेलं असतं, टॅक्सीवाले कुठे जायला नाही बोलतात, रेल्वे अक्षरशः थांबलेली असते आणि अशा सगळ्या या पावसात मुंबईच्या बाहेर निघणं मुश्किल असतं. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा मुंबईत असाल, आज आणि उद्या रेड अलर्ट आहे, घरातून बाहेर शक्यतो निघू नका. आत्ता मॅप वाईज आपण अलर्ट पाहूयात, कुठल्या भागाला कोणता अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. अठरा तारखेचा आपण जर विचार केला तर ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि पुण्यासाठी रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पालघर, बीड, जालना, लातूर, संभाजीनगर, जळगाव, अमरावती या भागांना ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजेच काय तर मुसळधार पाऊस पडेल पण धोका नसेल. रेड अलर्टच्या ठिकाणी काय होणार आहे तर अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे, म्हणजेच धोक्याचा पाऊस या भागांमध्ये पडू शकतो असा इशारा आहे. बाकी सगळ्या म्हणजेच विदर्भाचे जिल्हे, मराठवाड्याचा भाग, उत्तर महाराष्ट्राचा भाग या भागांमध्ये येलो अलर्ट आहे, मुसळधार असा पाऊस या भागांमध्ये सुद्धा पडू शकतो. एकोणीस तारखेचा अंदाज जर तुम्ही बघितला तर इकडे बघा, पालघर, ठाणे, पुणे, रायगड आणि सातारा, नाशिकला रेड अलर्ट आहे, धोक्याचा पाऊस या भागांमध्ये पडू शकतो. याचबरोबर जर तुम्ही विदर्भाचा काही भाग बघितला तर या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतोय. बाकी उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या भागांमध्ये येलो अलर्ट एकोणीस तारखेला देण्यात आलेला आहे. वीस तारखेचा जर आपण अंदाज बघितला तर वीस तारखेला थोडा पावसाचा जोर हा ओसरू शकतो, येलो अलर्ट आहे कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये आणि विदर्भातील काही जिल्ह्यांना सुद्धा येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तुम्ही जर जी एफ एस मॉडेल बघितलं, इथं आपल्याला काय कळतं की पाऊस पुढच्या काही दिवसांमध्ये कशा प्रकारे असणार आहे. आता तुम्ही जी एफ एस मॉडेल जर बघत असाल, स्क्रीनवर तुम्हाला दिसेल तर एक चक्राकार वाऱ्यांची परिस्थिती तयार झालेली आहे. लाल कलर तुम्हाला दिसतोय, म्हणजेच काय तर एक वादळ आहे, एक चक्राकार वारे आहेत आणि याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये जर बघा सध्या ते महाराष्ट्रावर आहे, महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर आहे, कोकण किनारपट्टीवर, आणि याचाच परिणाम म्हणून आपल्याला महाराष्ट्रातील खास करून कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार असा पाऊस पाहायला मिळतोय. पुढच्या दिवसांमध्ये जी एफ एस मॉडेल जर तुम्ही बघितलं तर वरच्या दिशेला गुजरातच्या बाजूला हे चक्राकार वारे जातात, हे कमी दाबाचं क्षेत्र जात आहे आणि वरच्या वरच्या दिशेला हे क्षेत्र गेल्यानंतर म्हणजे वीस तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर ओसरू शकतो. पण पुढचे दोन दिवस कोकण खास करून विदर्भ, मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर असाच कायम असणार आहे. सॅटेलाइट इमेज जर तुम्ही बघितली तर सॅटेलाइट इमेजमध्ये सुद्धा आपल्याला दिसेल की एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती बंगालचा उपसागर असेल किंवा अरबी समुद्रामध्ये तयार झालेली आहे. हळूहळू गुजरातच्या बाजूला हे क्षेत्र कमी दाबाचं सरकत आहे, पण दोन दिवस याचा परिणाम महाराष्ट्रावर असणारच आहे आणि महाराष्ट्रात मुंबई आणि उपनगरांमध्ये रेड अलर्ट आहे, अनेक भागांमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. त्याच्यामुळे घरून काम करा, एक दिवस सुट्टी घेतली तर काही फरक पडत नाही, पण तुमची हेल्थ आहे ती सगळ्यात महत्त्वाची आहे. कारण असा पाऊस पडतोय सोसाट्याच्या वाऱ्यासह, आत्ता तो मुंबईमध्ये या भागामध्ये कमी झालेला आहे, पण कंटिन्यू तो पाऊस पडतो, त्याच्यामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. तुम्ही कुठल्या भागातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.